युवा नेते पार्थ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात येऊन ग्रंथ तुलाभार करण्यात आला.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र युवा नेते पार्थ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरातील इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान किसन जाधव यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुंबई येथील देवगिरी निवासस्थानी छत्रपती संभाजी महाराज यांची मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावरील पुस्तकांचा युवा नेते पार्थ पवार यांचा तुलाभार करून डोक्यावर अजितदादांचा छावा असं नमूद असणारा फेटा, छत्रपती संभाजी महाराज यांचं इंग्रजी भाषेतील रूपांतरित पुस्तक, शाल आणि भव्य पुष्पहार घालून सत्कार केला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी खासदार सुनेत्रा पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, बारामती राष्ट्रवादी काँग्रेस निरीक्षक सुरेश पालवे, सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संतोष पवार, उदय माने, मोहित नायडू, शहर राष्ट्रवादी उपाध्यक्ष किरण शिंदे, शहर सरचिटणीस अमोल जगताप, शहर संघटक माणिक कांबळे, हुलगप्पा शासम, ऋषी येवले, लखन जाधव, दीपक आर्गेल, महादेव राठोड, आनंद गावडे आदींची उपस्थिती होती.